नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत? तर दसऱ्यांच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आमच्या मम्मीचं चाललंय बघा इथं. काय करते मम्मी?
गळ्यात गाठायचं.
गळ्यातलं गाठायचं चाललंय. तर मम्मी आमची निवांत आहे,
निवांत आहे का? गळ्यातलं गाठते ना.
गळ्यातलं गाठते.
हम्म.
तर आमचं चालू आहे बघा दसरा काढायचा, दसरा काढायचा चाललंय. तर बघा इकडे सगळी आवरावरी घेतली बघा. आणि स्नेहल काय करते? हा रील्स बघते का?
हे लय व्हायरल झालंय.
तर चला आता दुपारचा टायमिंग झालाय, ऊन चांगला कडक तापलाय. किती वाजले ग?
दोन,
दोन वाजलेत फक्त,
फक्त दोन.
फक्त दोन वाजलेत. तर बाकीचे कपडे टाकलेत बाहेर वाळायला. तर दसरा चालू आहे, कोणी कोणी कपडे धुली, कोणी कोणी लेपाडे धुली. मला कमेंट करून सांगा कोणी कोणी मदत केली बायकोसाठी, है का नाही?
बायकोसाठी तुम्ही करणार का?
मग कळलं नाही माहिती, सकाळ सकाळ नाही माहिती का वाकळा आहे धुल्या.
काय केलं? हो, कुठं झालं वाकाडा हाय असं ते.
हाय अशाच आहे, पण मशीन मध्ये नाही टाकायचं.
हम्म.
हा मशीन मध्ये टाकू आपण आज.
वाकडा
मग काय काही कला आवरून घ्यायचं आधी. कुठलं घ्यायचं?
बघ कुठलं तरी आधी तिरवून घ्यावं किचन.
किचनची घ्यावं. ते मम्मी तसलं गळ्यातलं गाठ शिकली का तर येतं का तुला हे गाठाय?
नाही, आता मी मनी गोळा करून दिलं पिवळं.
होय, बर बर. चला मस्तपैकी जेवण वगैरे झालं गरगरीत. तर स्नेहलने आज बनवले होते बटाट्याची भाजी, आहे ना?
बटाटा, फेमस बटाटा.
फेमस बटाट्याची भाजी बनवली होती. तर चला असू द्या, मी खाल्ली आणि अशी बसली वाहिलं का निवांत बसली. असू द्या, चला आम्ही दसऱ्याची आवरावरी करतो आणि पुढचा व्हिडिओ बनवणार आहे. बारामतीला का जात नाही त्याचं तुम्हाला खरं कारण सांगणार आहे, है का नाही? म्हणजे की जास्त कमेंट आलं त्या कमी जात नाही, तुम्ही स्वार्थी झाला असं तसं बरेचसे कमेंट आहेत.
हा
तुमच्या प्रत्येक कमेंटाचे उत्तर पुढल्या व्हिडिओमध्ये नक्की देणार. आणि हा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि असंच कंटिन्यू प्रेम करत जावा, है ना स्नेह?
हा,
तू सांग.
आता दसरा काढायचा सध्या, तर मग पुढचं नियोजन कसं होईल तसं नाही का.
तर चला इकडली रूम बघून घ्या, तुम्हाला दाखवते एकदा रूम. तर अशी रूम बघा.
काय नाही, हाय अशी ठेवायची, हाय अशी ठेवायची, हाय अशी ठेवायची, काय बदल नाही करायचं रूमला.
आणि
कारण अं, गणपती वेळा गणपती बाप्पाच्या वेळेस सगळं आपण अं, हे केलं ना, म्हणजे सगळं साफसफाई केलती ना.
काय केलं तर हम्म दसऱ्याला करू की आपण, करून घेऊ की.
हा, आता पण करायची, पण अं, खादला बदल नाही करायची कुठली काय. हाय असं ठेवायचं. हे जरी नीट करायला काढलं तरी पण काही चेंजेस नाही करायचे.
बर बर. तर चला मम्मा, are you ready? का तुझं चालू आहे हे? हा काय चालू आहे?
मग चालू आहे.
हेच बर
माझं चालू गाठायचं. सकाळपासून दोन गाठली, एवढे पैसे आले ते.
हे असू दे की तुलाच होते, माझं काय आहे?
तू मागतच नाही.
नाही लागत नाही. तर चला आम्ही घेतो दसऱ्याच्या आवरावरीत.
सकाळपासून दुसरे आता अशाच बायका येणार दसऱ्याचं नवीन मंगळसूत्र गाठायला.
असं आहे का?
हम्म.
बर बर
ते गाठून मला देवाच लागणार.
चालतंय चालतंय. इकडं आमची पळापळी चालली बघा, पाऊस चालू झाला इकडे न. हा हस्ती काय पळापळी चालू आहे आणि पाऊस चालू झाला बघा इकडं. आणि इकडं आमचे कपडे पटापटा पटा काढायचे चालू झाले. तिकडनं बेडशीट आली तर इकडं काय टाकले जातं आपल्या घराला वलन बांधायची. वलन घेतो पटक्यास बांधून. चला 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 स्नेहल आत ये लवकर लवकर ये लवकर ये. कुठे गेली?
काढू दे मला कपडे.
हा कपडे काढ लवकर लवकर ये, पावसात भिजू नको. तर हा इथं वलन आहे दोरी मस्तपैकी आता बांधून घेतो मी.
ते त्याला बांधत तिथनं कसं बांध.
कुठं उभं असं लांबलचक बांधायची होय.
हा हम्म.
हा
टाकू दे आपण साडी टाकू दे.
बर इथं बांधू का एवढी अशी?
होतंय का?
हा
इकडे बांध.
इथं बांधू अशी.
वर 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 बांध.
पलीकडल्या दोरीला बांधा नाही, किती खाली येते
मग एवढं तुम्ही कशाला थांबा, मला बांधू द्या तरी दम आहे का नाही? तुम्ही बांधूच तर दमच द्यायला लागा तुम्ही पटापटा टाकताय.
असं काय एवढं हे नाही.
टावेल काढाय त्याच्यावर. बघा स्नेहल झोपली आता, हसायचं नाटक करते. तर इकडे कपडे वलन टाकले.
ए, दळण मोजायचं.
काय म्हणते मम्मी?
दळण मोजायचं आणि दळण ठेवायचं या.
मम्मी इकडे दळण करत बसली पावसा पाण्याचं.
पावसा पाण्याचं लाईट येतं दळून आणायला.
हा ना, हे सगळं मग हे करायचं का शेर बरोबर ओपायचं का?
मग काय हे मोजायचंय चल.
हा
हम्म.
तर स्नेहल बर का काय म्हणते मम्मी? हा अय काय म्हणते? हे दळण करून माझ्यापाशी देते का?
हम्म.
झोप झाली मस्त पैकी, चेहरा कसा फुललाय.
हम्म
काय करते तू बी दळण करते काय आता?
मग
हा
पाकडते बघ तिला शिकवून.
शिकवलं काय?
कशी पाकडते बघ.
अशी पाकडते पाकड बरं एकदा अजून एकदा.
थांबा, शिकले पाक.
हा शिकली ना,
कशी बोलते बघ.
मस्त जमतंय का?
जमतंय मग काय.
पाऊस तर काय जाय नाही, पावसाचं काय नावच आहे ना.
ते बाहेरच करायचं होतं आम्हाला दळण
होय, आणि पावसा पाण्याच बाहेर करता होय.
करायचं होतं पुन्हा पाऊस आला.
बाहेर नेलं नव्हतं, पाऊस आला म्हणून आता आलं.
हा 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 असू दे तर करा दळण, पाऊस काय जाय ना असं तसं. होयच नाही
हम्म गव्हाचं केलं, आता ही भाकरीचं करायचं,
गव्हाचं आणि भाकरीचं ज्वारीचं म्हणते त्याला.
ज्वारीचं.
हम्म. मग त्याला चपातीचं म्हणायचं, त्याला चपातीचं आणि ह्याला भाकरीचं.
ज्वारीच मध्ये हा आता
गेली लाईट.
गेली आता लाईटच गेली.
आता लाईट गेली, कसं करायचं आता?
आता कसं काय आता जात्यावर धरायचं दोघींनी गाणं म्हणून म्हणून.
हम्म. अन काय
आहे का आहे की बाहेर बाहेर आहे की
कुठे जात? हा.
ऐक, पावसात दिसतोय जाता मस्त पैकी.
पावसात दिसतंय.
बटन काढ साईडला, बोट साईडला काढ ते कॅमेरा. चला तर दळणं हे घेऊन आलो, आता घरी चाललोय. तर मम्मी आमची शूट करते, कॅमेरा खाली नेऊ वर कॅमेरावर. चला असू दे, चल चल. मी दिसतोय का पण तुझ्याकडे?
दिसतंय की
दाव कॅमेरा कसं फिरवायचं.
माझ्या असा.
हा चला चला, काय चला, खाली बघून चला, नाही ते गाडी मुडशीन हरी.
चला गाडी आली, चला. मग मी कॅमेरामन झालेले आहे जरा.
काय तर काय आणून ठेवली.
हेड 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 पिर्या.
हम्म. दे इकडे. चला मस्तपैकी जेवण झालं, दळण आणलं, तर स्नेहलने मस्तपैकी जेवण बनवलं होतं. हा तर पावसामुळे आमचा दसरा बघा असा बाहेर आलाय, बघितलं का?
हा.
आहे की नाही?
मग काय, दसरा बाहेर आलाय.
दसरा तरी अजून भरपूर दसरा राहिलाय.
हा, हे तरी काहीच नाही, अजून लई यायचंय.
हा
अजून लई यायचंय मोठा बाहेर.
मग भरपूर यायचं आहे का?
हा मग.
हा
मग काय तर.
तर चला, असा दसरा कंटिन्यू आमचा चालू राहणार आहे. अजून दोन तीन दिवस तर चालूच राहणार आहे. देवी आपल्या घरी येऊस तर, है का नाही?
मग काय तर.
देवी आपल्या प्रत्येकाच्या घरोघरी बसते. गणपती बाप्पा गेले की आता देवी आली, है का नाही?
घट आलं घट.
घट घट मध्ये आता. तर चला, तुम्ही असं कंटिन्यू व्हिडिओ कंटिन्यू बघत जावा आणि असंच कंटिन्यू प्रेम करत जावा, है का नाही?
हा.
आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघत जावा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर.
कसे वाटतात नक्की सांगा कमेंट करून.
हा, आणि पुढचा व्हिडिओ नक्की बनवणार आहे, तुम्ही बघत राहा, है की नाही?
हा.
आता व्हिडिओला व्हिडिओला एंड करतो.
गुड नाईट.
चला, शुभरात्री, गुड नाईट, बाय बाय.